Mama, Mummy, hey, Mummy, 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 Mummy.
नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर काल मी कम्युनिटीवरती एक पोस्ट अपलोड केली होती, ज्याच्यामध्ये मी क्लिअरली मेन्शन केलं होतं की काही दिवसांसाठी, म्हणजे साधारण महिना 2 महिन्यांसाठी मला एज्युकेशनल कॉन्टेंटवरती काम करायला मिळणार नाही. कारण एज्युकेशनल कॉन्टेंट म्हटलं की खूप रिसर्च करावा लागतो, तुमच्यासोबत वेगवेगळे बिझनेस आयडियाज, वेगवेगळे सॉफ्टवेअर्स वगैरे असतील तर ते शेअर करावे लागतात आणि मग ते एडिटिंग आलं तर भरपूर गोष्टी होत होत्या आणि माझ्याकडून तर ते काय आता सध्या तर पॉसिबल होणार नाही. कारण मला मोस्टली जे मी रात्रीचं काम करत होते 12 ते 3, तर मोस्टली अवॉइड करायला सांगितलेलं आहे. कारण लास्ट मंथ आहे, 9 मंथ आहे, त्यामुळे कंपल्सरी डॉक्टरांनी रेस्ट घ्यायला सांगितलेले आहे आणि त्यामुळे कुठेतरी थोडंफार आपल्याला रेस्ट जी आहे तर ती घेतलीच पाहिजे. आणि त्यामुळे मी आता थोडंसं एज्युकेशनल कॉन्टेंट जो आहे तो क्विट करते, ब्रेक घेते त्याला. बट मी असा विचार करते की व्लॉगिंग्स जे आहे, व्लॉग्स जे आहेत ते या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. मी अपलोड करेन छान छान असे व्लॉग्स, ज्याच्यामध्ये मी, राशी, गिरीशा तिकडे आहे, तर आम्ही तिघी आणि बाळ झाल्यानंतर बाळसुद्धा तुमच्यासोबत व्लॉग्समध्ये जे आहे तर ते दिसेल. तर आता सगळ्यात पहिला पार्ट मी केला तो म्हणजे माझं हे जे चॅनल आहे ना, तर हे एज्युकेशनचे रिलेटेड याचे सगळे कॅटेगरीज होते, एज्युकेशनचे रिलेटेड याचे सगळे सेटिंग्स होते, तर ते सगळ्यात पहिला मी चेंज केले आणि ते सगळे मी आता व्लॉगिंगशी रिलेटेड केलेले आहेत. जे काही टॅग्स असतील चॅनलचे, जे काही मेन चॅनलची कॅटेगरी असेल तर ती सगळी चेंज केली. तर याचा जो डिफरन्स आहे ना, तर तो व्ह्यूजवरती पडतो, म्हणजे तुम्हाला किती व्ह्यूज येतात किंवा तुमच्या चॅनलला किती रीच येतो ना, तर ह्या गोष्टीवरती डिपेंड करते तुमच्या चॅनलची कॅटेगरी जी आहे ती. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा नवीन व्लॉगिंग चॅनल चालू करताय किंवा कुठलंही चॅनल चालू करताय, तर तुमच्या चॅनलचे जे काही कॅटेगरी आहे, जी काही नीश आहे, जे काही टॅग्स तुम्ही देताय, तर ते कंपल्सरी जे तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओज अपलोड करताय ना, तर त्याच्याशीच रिलेटेड द्या. म्हणजेच तुमचा व्हिडिओज जे असतील तर ते जास्तीत जास्त रीच म्हणजे काय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि मग छान थंबनेल्स आणि छान टायटल्स त्याच्यामध्ये ॲड करा, म्हणजे तुमचे चॅनल्स व्हिडिओज जे आहेत तर ते जास्तीत जास्त लोक क्लिक करतील. फक्त पोहोचणं महत्त्वाचं नाही आहे, पोहोचल्यानंतर जर थंबनेल चांगला असेल, टायटल चांगला असेल तर नक्कीच लोक जे असेल तर ते क्लिक करतील. तर सकाळी उठल्या उठल्या मला सगळ्यात पहिला लहानपणापासूनच ना चहा आणि चपाती खायची सवय आहे. आणि मग बाकी काही उपीट खाल्लं, पोहे खाल्लं की असं पोटच भरल्यासारखं वाटत नाही. जोपर्यंत चहा चपाती मिळत नाही ना, तर तोपर्यंत छान असं वाटत नाही. त्यामुळे मी उठले की सगळ्यात पहिला चपातीची कणिक मळते आणि मग चपात्या करायला घेते. तर आमच्या राशीला आणि गिरिजाला पण कणिक मळताना ती कणिक द्यायची थोडी थोडी, मग ते थोडी थोडी खातात पण आणि कधी कधी त्याने खेळतात पण, पण कंटिन्युअसली असे चिकटूनच असतात.
पुढे सरक. तर सकाळ सकाळी घरामध्ये देवपूजा केली ना की एकदम असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि दिवस खूप छान जातो आहे. पण सध्या तर माझ्या अशा कंडिशनमुळे, कारण मी let उठते खूप आणि त्यामुळे देवपूजेची जबाबदारी आहे तर ती मिस्टरांवरतीच असते. पण आम्ही उठलं की आवर्जून नमस्कार करतो आणि मला सवय आहे पहिल्यापासून की देवपूजा करताना हळदी कुंकू लावायची सगळ्या देवांना आणि मला पण. आणि तीच सवय या दोघींना पण लागली आहे की लगेच कपाळावरची केसं वरती करतात आणि आम्हाला पण टीका लाव, जय बाप्पा लाव असं त्यांचं चालू होतं.
भाव कर, भाव कर.
मामा
मामा भाव भाव भाव.
मामा मामा बाव बाव गेली कुठे गेली, कुठे गेली बाव?
हो मामा मामा. या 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 या. भाव आला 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 आला.
कुठं शिरालायसा तुम्ही?
या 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 या. गोवत गेले, गोवत गेले, गोवत गेले. या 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 या.
आहा आहा. मामा बोला मामाला. मी आज आणल्या की तिला खाल्ली पण एक.
मामा आला, मामा आला, मामा आला.
मामाला कशी द्या?
मामा आला, मामा आला, मामा आला, मामा.
मामा अगं नको नको म्हणा, नको ओको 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 म्हणा, ओको ओको.
योगेश कुमार गुप्ता नांदेडला होते, नांदेडवर नांदेड.
हा, चांगला आहे त्याचा म्हणा.
तर या मंथमध्ये मला भरपूर हेल्थ इश्यूज येत आहेत. म्हणजे लेट नाईट मी जे काम वगैरे करत होते तर त्याचा त्रास होतो आहे, त्यामुळे मी ते ऑलमोस्ट सगळं बंद केलेलं आहे. बट स्टील दिवसभर या दोघींना सांभाळायचं, माझं सगळं बघायचं, तर त्यामुळे मम्मी डॅडी रोज सकाळी येतात आणि संध्याकाळी निघून जातात. तर आता खूप जोराचा पाऊस चालू आहे आमच्या इकडे, भर उन्हाळ्यात पाऊस चालू झाला आहे, तरी पण ते दोघं टू व्हीलरवरनं भिजत आलेले, कारण अजून आमचे रेनकोटची वगैरे काहीच खरेदी नाही झालेली. तर दोघे पण आलेले. बेबीला दे, बेबीला दे. खा
नाही.
खा.
नाही. Two.
तर दोन मुलींना घेऊन तुम्ही प्रेग्नन्सी कसं मॅनेज करताय, तर भरपूर जणांचे तुमचे प्रश्न होते. तर या दोघींना पण ना स्वतःच्या हाताने, म्हणजे सकाळी उठल्या ना की नाश्ता तरी स्वतःच्या हातानेच करतात. जेवणाचं डिपेंड करतं आहे की जेवणामध्ये काय आहे, पण सकाळ सकाळी नाश्ता त्या स्वतः व्यवस्थित करतात. आता राशीला दूध दिलं आहे, पण तिने ना माझा दूध आणि चहा, मला सवय आहे दूध आणि चहा मिक्स करून प्यायची, तर ते तिनं बघितलं आणि तिला माहिती आहे ते गोड असतं, त्यामुळे मला बोलते तू दूध पी आणि तुझा चहा जो आहे दूध आणि चहा तर तो मला दे.
Mummy, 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 mummy,
चिव पे.
We.
काळा बिस्किट खाणार आहेस?
Kana.
त्यानंतर अजून एक तुम्हाला सांगायचं होतं ते म्हणजे कामाशी रिलेटेड. तर काम काय, तर सगळे कोर्सेस आपले चालू आहेत. ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स 19 मेला चालू झालेला आहे, यूट्यूबचे कोर्सेस चालू झालेले आहेत, सोशल मीडिया मॅनेजमेंटचे कोर्सेस चालू झालेले आहेत आणि इंग्लिश स्पोकनचा जो क्लास आहे तर तो 2 मेला चालू होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कोर्ससाठी एनरोल करायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल, तर खाली आम्ही व्हॉट्सॲपचा नंबर देते, सिम्पली तुम्ही या व्हॉट्सॲपवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला कॉल जो आहे तो केला जाईल, डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जी आहे तर ती दिली जाईल. तर या थ्रू आउट the process या कंप्लीट अकॅडमीमध्ये माझ्या वाचून कुठलीही गोष्ट थांबणार नाही आहे, अडणार नाही आहे. तर या सगळ्या गोष्टींची मी काळजी घेतलेली आहे. आता हे मे मंथचे बॅचेस चालू झालेले आहेत, जूनचे सुद्धा सगळे बॅचेस जे आहेत तर ते 100% चालू होतील आणि त्याच लेवलने किंवा त्याच म्हणजे जसा मी असताना क्लासेस घ्यायचे ना तर त्याच पद्धतीने सगळे क्लासेस जे असतील तर ते चालू होतील. तर याची पूर्ण खात्री जी आहे तर ती मी घेतलेली आहे आणि मॉनिटर माझं या प्रत्येक गोष्टींवरती जे आहे तर ते असणार आहे. प्रत्येक लेक्चरसाठी वेगवेगळे टीचर्स असतील, परंतु लेक्चर्स जे आहेत तर ते सगळे माझेच असतील, मी नसले तरी सगळे लेक्चर्स माझेच असतील. तर याच्याशी रिलेटेड, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड जे काय मी उपयोग करू शकते माझ्या व्यवसायामध्ये, माझ्या कामामध्ये, तर त्या सगळ्या गोष्टी मी पुरेपूर उपयोग केलेला आहे. जर तुम्हाला डेमो लेक्चर बघायचं असेल, ठीक आहे, जर तुम्हाला एक डेमो लेक्चर बघायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपवरती सिम्पली डेमो म्हणून मेसेज करा आणि कुठला डेमो हवा आहे तुम्हाला, जसं की ग्राफिक्सचा हवा आहे, सोशल मीडियाचा हवा आहे, की यूट्यूबचा हवा आहे, तर तसं मेसेज करा सिम्पली डेमो म्हणून, तर तुम्हाला डेमो लेक्चर जो आहे तो दिला जाईल. Simply demo dash graphics YouTube किंवा SMO असं मेन्शन तुम्ही करू शकता. तुम्हाला तो जो डेमो असेल, तो जो वेबिनार असेल, तर त्यावेळी इन्फॉर्म केलं जाईल. तुम्ही सिम्पली तो जो फ्री डेमो असेल तर तो अटेंड करू शकता. सो that एक आयडिया येते तुम्हाला की कशा प्रकारे आपले क्लासेस जे असतील तर ते होतात. आणि I hope तुम्ही आतापर्यंत जसं या चॅनलवरती प्रेम देताय, सपोर्ट करताय, तर तसंच सेम पद्धतीने इथून पुढे सुद्धा करणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले नुकतेच 74,000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. 74,000ची मस्त अशी यूट्यूब फॅमिली झालेली आहे आणि लवकरच आपला जो 1 लाखाचा प्रवास आहे तर तो लवकरच पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करते. तर इथून पुढे असंच प्रेम देत राहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.